विद्यार्थी मित्रांनो, आपण आज संख्याज्ञान या पाठाविषयी माहिती घेणार आहोत. संख्याज्ञान या पाठाविषयी माहिती घेत असताना सर्वप्रथम आपल्याला संख्येचे प्रकार माहित असणं गरजेचं आहे. संख्येचा सगळ्यात पहिला प्रकार जो आहे तो आहे नैसर्गिक संख्या. आणि नैसर्गिक संख्या काय कोणत्या आहेत हे माहित करून घ्यायचं जर झालं तर ज्या संख्यांचा वापर व्यवहारामध्ये वस्तू मोजण्यासाठी होतो त्या संख्यास नैसर्गिक संख्या म्हणतात. म्हणजे ज्या संख्या आपण वस्तू मोजण्यासाठी ज्या संख्यांचा वापर करतो त्या संख्याला काय म्हणायचं, नैसर्गिक संख्या म्हणायचं. नैसर्गिक संख्येची सुरुवात एक पासून होते. नैसर्गिक संख्यांची सुरुवात कुठून होते तर एक पासून होते. म्हणजे या संख्या संख्या समूह कोणता आहे, या संख्याचा समूह कोणता आहे, एक दोन तीन चार आणि हा असा वाढत जाणार आहे. म्हणजे शेवट याचा सांगता येत नाही इथपर्यंत आहे. तर नैसर्गिक संख्यामध्ये सगळ्यात लहान जर नैसर्गिक संख्या कोणी विचारली तर आपल्याला सांगता येतं एक. पण सर्वात मोठी जर नैसर्गिक संख्या कोणी विचारली तर आपल्याला सांगता येणार नाही. सर्वात मोठी नैसर्गिक संख्या आपल्याला सांगता येणार नाही. परंतु हाच प्रश्न जर आपल्याला एक अंकी सगळ्यात मोठी नैसर्गिक संख्या किंवा दोन अंकी सर्वात मोठी नैसर्गिक संख्या किंवा तीन अंकी सर्वात मोठी नैसर्गिक संख्या अशा प्रकारे जर विचारला तर त्याचे उत्तर मात्र आपल्याला देता येतात. जसं की एक अंकी सगळ्यात मोठी नैसर्गिक संख्या ही नऊ आहे. एक अंकी सर्वात मोठी नैसर्गिक संख्या ही किती आहे, नऊ आहे. तर दोन अंकी सर्वात मोठी नैसर्गिक संख्या दो, दोनदा नऊ म्हणजे नवावर नऊ नव्याण्णव आहे. जर तीन अंकी सर्वात मोठी नैसर्गिक संख्या विचारली तर नऊशे नव्याण्णव ही आहे. तर चार अंकी जर कोणी विचारली तर नऊ हजार नऊशे नव्याण्णव ही चार अंकी सर्वात मोठी नैसर्गिक संख्या आहे. तसंच आपल्याला पाच अंकी नैसर्गिक सर्वात मोठी नैसर्गिक संख्या, सहा अंकी सर्वात मोठी नैसर्गिक संख्या असं काढता येऊ शकतं. जर कोणी तुम्हाला पाच अंकी सर्वात मोठी नैसर्गिक संख्या विचारलं तर तुम्ही पाच वेळेस नऊ लिहून जे उत्तर येतंय ते उत्तर देऊन टाकता. जसं की पाच वेळेस नऊ लिहिल्यानंतर आपल्याला त्या एकक, दशक, शतक, हजार, दस हजार म्हणजे नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव हे उत्तर द्यावं लागेल. नैसर्गिक संख्येची उदाहरणं पाहूयात. जसं की सर्वात लहान नैसर्गिक संख्या कोणती, सर्वात लहान लहान नैसर्गिक संख्या कोणती, सर्वात लहान नैसर्गिक संख्या कोणती. तर सगळ्यात लहान नैसर्गिक संख्या जर कोणी विचारलं तर त्याचं उत्तर आपल्याला एक द्यावा लागेल. सर्वात लहान नैसर्गिक संख्या कोणती आहे तर एक आहे. जर दोन अंकी सर्वात लहान नैसर्गिक संख्या जर विचारलं, जर तुम्हाला दोन अंकी सर्वात लहान नैसर्गिक नैसर्गिक संख्या कोणती असा जर कोणी तुम्हाला प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर आपल्याला दहा हे द्यावा लागेल. दोन अंकी संख्या सुरू ह्या दहा पासून होतात, नऊ पर्यंत एक अंकी संख्या असते. दहा दहा लिहिले की आपले दोन अंकाला सुरुवात होते आणि दोन अंकी मध्ये सगळ्यात लहान दहा आहेत. अकरा त्याच्यापेक्षा मोठे आहेत, बारा त्याच्यापेक्षा मोठे आहेत, मग सगळेच बाकीचे तर मोठेच येणार आहेत, अकरा मोठे आहेत म्हणलं है की नाही. मग त्यानंतर जर आपल्याला तीन अंकी कोणी विचारलं, तीन अंकी तीन अंकी सर्वात सर्वात लहान नैसर्गिक नैसर्गिक संख्या कोणती? तीन अंकी सर्वात लहान नैसर्गिक कोण संख्या कोणती? तर ती असेल आपली शंभर, कारण नव्याण्णव पर्यंत दोन अंकी संख्या आहे. दोन अंकी संख्या झाल्यानंतर पहिली तीन अंकी संख्या ही शंभर आहे आणि शंभर ही सगळ्यात लहान तीन अंकी संख्या आहे. शंभर ही सगळ्यात लहान तीन अंकी संख्या आहे. जर तुम्हाला यावर आधारित अजून काही उदाहरणं पाहायचे असतील तर परीक्षेला, नवोदय सारख्या परीक्षेला अशी गणितं येतात. समजा आपल्याला विचारल्या जाते पाच अंकी लहानात लहानात लहान नैसर्गिक संख्या व तीन अंकी मोठ्यात मोठी नैसर्गिक संख्या यांच्यातील फरक किती? तर प्रश्न व्यवस्थित वाचून घेऊ आपण. पाच अंकी लहानात लहान नैसर्गिक संख्या, पाच अंकी लहानात लहान नैसर्गिक संख्या आ आणि तीन अंकी मोठ्यात मोठी नैसर्गिक संख्या यांच्यातला फरक, फरक म्हणजे वजाबाकी किती, फरक म्हणजे काय, वजाबाकी किती. पाच अंकी लहानात लहान संख्या लिहिताना एक, एक वर एक शून्य, दोन शून्य, तीन शून्य, चार शून्य ही पाच अंकी लहानात लहान संख्या होईल. कारण नऊ हजार नऊशे नव्याण्णव ही चार अंकी संख्या आहे. चार अंकी संख्या झाल्यानंतर पहिली पहिली पाच अंकी संख्या जी आहे दहा हजार, आणि दहा हजार ही सगळ्यात लहान पाच अंकी संख्या आहे. त्याच्यानंतर आपल्याला प्रश्न वाचत गेलो होतो आपण तर तीन अंकी मोठ्यात मोठी संख्या लिहायची आणि यांच्या दोघातला फरक काढायचा आहे. फरक काढायचा म्हणजे वजाबाकी काढायची. आणि तीन अंकी मोठ्या मोठ्यात मोठी संख्या लिहिताना किती नऊ लिहावं लागते, एक दोन आणि तीन, हे तीनच घराच्या खाली लिहावं लागते. ते बी एकक दशक शतक या तीनच घराच्या खाली हे नऊ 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 लिहावं लागते. इकडून लिहिताना तर गणित चुकल, इकडून लिहिता नऊ नऊ तर वजाबाकी येणार नाही. पहिल्या तीनच घराच्या खाली लिहावं लागते तीन अंकी संख्या. तर बघा शून्यातून नऊ कमी करायचे तर आपल्याला शून्यातून नऊ जात नाहीत, उसना मागू, उसना याच्याकडे नाही, उसना याच्याकडे नाही, उसना याच्याकडे नाही, यानं दिला इथं झाले दहा. परत मागायला सुरुवात, यानं नाही नाही नाही, यानं दिला इथं झाले नऊ, यानं दिला याला, परत यानं मागितला नाही, यानं याला मागितला नाही, तर यानं दिला आणि याच्याकडे झाले आता दहा. आता शून्यानं याला मागितला म्हणजे याच्याकडे झाले नऊ, यानं उसना याला दिला, दहा मधून नऊ गेले एक उरला, नऊ मधून नऊ गेले शून्य, नऊ मधून नऊ गेले शून्य आणि नऊच्या खाली काहीच नाही कमी करायला, म्हणजे नऊ जशाला तसे. आपलं उत्तर आलं नऊ हजार एक. नऊ हजार एक म्हणजे आपलं पाच अंकी लहानात लहान नैसर्गिक संख्या व तीन अंकी मोठ्यात मोठी नैसर्गिक संख्या यांच्यातला फरक किती आला तर नऊ हजार एक आला. बरं, असंच एक उदाहरण अजून बघूयात जे की दिले आहे. समजा चार अंकी मोठ्यात मोठी नैसर्गिक संख्या व दोन अंकी मोठ्यात मोठी नैसर्गिक संख्या यांची बेरीज बेरीज किती, यांची बेरीज किती, यांची बेरीज किती. आता आपण याचं उत्तर काढूयात. बघा, चार अंकी मोठ्यात मोठी संख्या एकदा नऊ, दोनदा नऊ, तीनदा नऊ, चारदा नऊ. मोठ्यात मोठी संख्या म्हणजे नुसते नऊ असतात, चार अंकी विचारलं म्हणून चारदा नऊ, आणि दोन अंकी मोठ्यात मोठीच, मोठ्यात मोठीच दोनच अंकी, मग एकदा नऊ, दोनदा नऊ, दोन अंकी पहिल्या दोन घराच्या खालीच. आणि यांची बेरीज, यांची काय बेरीज, मग बेरीजचे चिन्ह बेरीज करून घेऊ. नऊ आणि नऊ अठरा, अठराला आठ हातचा आला एक, नऊ नऊ अठरा, अठरा आणि हे एक एकोणवीस, एकोणवीस ला नऊ हातचा आला एक, नऊ आणि ह्या एक हातचा एक, नऊ आणि एक दहा, दहाला शून्य हातचा आला एक, हातचा एक आणि नऊ दहा, दहाला दहा लिहून टाकले, कारण इकडे आता हातचा देऊन काही फायदा नाही. उत्तर आलं दहा हजार अठ्ठ्याण्णव, उत्तर आलं दहा हजार अठ्ठ्याण्णव. आता आपण पूर्ण संख्याविषयी माहिती घेऊया. पूर्ण संख्या काय असतात बघा. नैसर्गिक संख्यांमध्ये शून्य वाढवल्यास पूर्ण संख्या बनतात. नैसर्गिक संख्यामध्ये शून्याची वाढ केली, शून्य वाढवला तर असा संख्या समूहाचा संख्या संच जो बनतो तो बनतो पूर्ण संख्यांचा संच. म्हणजे बघा, नैसर्गिक संख्या सुरू होतात एक पासून, मग त्यामध्ये जर शून्य वाढवून आपण शून्य एक दोन तीन चार आणि असं वाढत जाणार असं लिहिलं तर या संख्या समूहाला आपल्याला म्हणावं लागेल पूर्ण संख्या. म्हणजे आपल्याला सगळ्यात लहान पूर्ण संख्या सांगता येईल ती किती आहे? शून्य. आणि सगळ्यात मोठी पूर्ण संख्या मात्र सांगता येणार नाही, कारण जसं नैसर्गिक संख्या सर्वात मोठी सांगता येत नाही तसंच पूर्ण संख्या देखील सर्वात मोठी आपल्याला सांगता येत नाही. आता आपण पूर्णांक संख्या बघूयात. आता आपण काय बघूयात? पूर्णांक संख्या. पूर्णांक संख्या ह्या धनसंख्या, शून्य आणि ऋण संख्या यांच्यापासून बनतात. या सर्व संख्या मिळून पूर्णांक संख्या बनतात. म्हणजे धन धनसंख्या म्हणजे सर्व नैसर्गिक संख्या, शून्य शून्य म्हणजे शून्य त्याच्यात वाढ व्हायचा आहे, आणि सगळ्या ऋण संख्या ऋण एक, ऋण दोन, ऋण तीन असं वाढत जाणार आहे. आणि या सगळ्या संख्या संख्या मिळून पूर्णांक संख्या बनतात. आणि या पूर्णांक संख्या मध्ये सगळ्यात लहान पूर्णांक संख्या आपल्याला सांगता येत नाही आणि सगळ्यात मोठी पूर्णांक संख्या देखील आपल्याला सांगता येत नाही. पूर्णांक संख्यामध्ये सगळ्यात लहान पूर्णांक संख्या जर सांगायला गेलं तर वजा तीन, वजा तीनच्या अलीकडे वजा चार, वजामधले सगळे अंक ऋण अंक सगळे एकमेकाच्या लहान असतात. जसा मोठा अंक तसा तो लहान बनतो, जितका ऋण अंक मोठा तितका तो लहान बनत जातो. मग जर तुम्ही ऋणमध्ये दहा उत्तर दिलं तर ऋण अकरा त्याच्यापेक्षा लहान आहे, ऋण बारा उत्तर दिलं तर त्याच्यापेक्षा ऋण तेरा लहान आहे. असं करत तुम्ही ऋण नऊशे नव्याण्णव दिलं तर ऋण हजार त्याच्यापेक्षा लहान आहे. याचा अर्थ ऋण लहान संख्या आपल्याला सांगता येत नसल्यामुळं पूर्णांक लहान संख्या देखील आपल्याला सांगता येत नाही. पूर्णांक लहान संख्या देखील आपल्याला सांगता येत नाही. त्यानंतर आपल्याला परिमय संख्या शिकायच्या आणि त्या परिमय संख्या कोणत्याही पूर्ण कोणत्याही पूर्णांक संख्येला शून्येतर संख्येनं भागल्यास, शून्येतर संख्येने भाग दिल्यास मिळणारी गुणोत्तरीय संख्या म्हणजे परिमय संख्या होय. कोणत्याही परिमय कोणत्याही पूर्णांक संख्येला सॉरी कोणत्याही पूर्णांक संख्येला जर शून्य सोडून कोणत्याही संख्येनं भागितलं आणि त्याचं गुणोत्तर जर काढलं तर त्या संख्येला काय म्हणते तर परिमय संख्या म्हणते. उदाहरणार्थ आपण बघूयात तीन छेद चार, चारच्या छेदस्थानी किती, सॉरी तीन छेद चार, इथं तीनच्या छेदस्थानी किती तर चार, ही शून्य सोडून संख्या आहे, याचा अर्थ ही काय परिमय संख्या आहे. इथं वजा तीन छेद आठ ही शून्य सोडून संख्या आठ ही शून्य सोडून संख्या आहे, म्हणजे ही पण काय परिमय संख्या आहे. इथं काय सात छेद वजा पाच म्हणजे शून्य व्यतिरिक्त पाहिजेत तर शून्य व्यतिरिक्त आहेत म्हणजे ही देखील परिमय संख्या आहे. पण इथं इथं तीन छेद एक ही पण शून्य व्यतिरिक्त आहे, पण इथं काय आहे वजा दोन, बरं इथं मग छेदच नाही, इथं काय आहे छेदच नाही, मग ही काय परिमय संख्या आहे का नाही बाबा? तर ही देखील परिमय संख्या आहे, कारण ज्या संख्येच्या छेदस्थानी अंक दिलेला नसतो त्या संख्येच्या छेदस्थानी कधी पण एक हा अंक असतोच, त्या संख्येच्या छेदस्थानी कधी पण एक हा अंक असतोच. याचा अर्थ हे अंक शून्य व्यतिरिक्त आहे, याचा अर्थ ही काय आहे परिमय संख्या आहे. मग आठच्या पण छेदस्थानी कोणता अंक नाही, याचा अर्थ तिच्या पण छेदस्थानी किती आहे एक आहे, म्हणजे ही देखील परिमय संख्या आहे, परिमय संख्या आहे, ही देखील मग काय आहे परिमय संख्या आहे. तर परिमय संख्या आता आपल्याला समजलं असेल, ज्या संख्या छेद नाव स्वरूपात लिहिलेल्या असतात आणि छेद हा शून्य नसायला पाहिजे, शून्य असता कामा नये, शून्य असला तर ती परिमय संख्या होणार नाही, ती अपरिमय संख्या होईल. ती काय होईल अपरिमय संख्या होईल, ती परिमय संख्या होणार नाही. छेदस्थानी शून्य असायला नको, तर अशा संख्येला परिमय संख्या असं म्हणतात. आता आपण बघूयात अपरिमय संख्या. अपरिमय संख्या ज्या संख्येची किंमत आवर्ती दशांशात काढणं देखील शक्य नाही, ज्या संख्येची किंमत आवर्ती दशांशात काढणं शक्य नाही अशा संख्यांना अपरिमय संख्या म्हणतात. म्हणजे ज्यांचा भागाकार केल्यानंतर आवर्ती दशांशात देखील त्याचं उत्तर काढणं शक्य नाही. जसं वर्गमुळात तीन, वर्गमुळात तीन यावर वर्गमुळात तीन म्हणजे तीनचं वर्गमूळ काढायला गेलं तर ते आवर्ती दशांशात देखील काढणं शक्य नसल्यामुळं ही काय होणार आहे बघूयात.
वर्गमुळात तीन, वर्गमुळात तीनचं वर्गमूळ काढणं शक्य नाही. जर त्याचं वर्गमूळ काढायला गेलो तर ते आवर्ती दशांशात देखील शक्य नाही. यामुळे ही संख्या काय होणार आहे? अपरिमय संख्या होणार आहे. वर्गमुळात पाच, पाचचं वर्गमूळ काढणं शक्य नाही आणि वर्गमूळ काढायला गेलं तर आवर्ती दशांशात देखील त्याचं शक्य नाही वर्गमूळ काढणं. त्यामुळे ही देखील संख्या काय होणार आहे? अपरिमय संख्या. आणि सात छेदस्थानी शून्य, शून्य छेदस्थानी आला म्हणून ही परिमय संख्या होऊ शकली नाही. याचा अर्थ ती काय? अपरिमय संख्या. तीन छेदस्थानी वर्गमुळात दोन, वर्गमुळात दोन आलं बाबा, वर्गमुळात दोन आलं की त्याचं वर्गमूळ काढणं आता काही शक्य नाही, वर्गमूळ काढता येत नाही. याचा अर्थ ती काय अपरिमय संख्या आहे. आता वास्तव संख्या लक्ष द्या. वास्तव संख्या ह्या परिमय आणि अपरिमय संख्या मिळून वास्तव संख्या बनतात. परिमय संख्या आणि अपरिमय संख्या म्हणजे सगळ्या संख्या आल्या. वास्तव संख्यामध्ये सगळ्या संख्या आल्या. पृथ्वीतलावर जेवढ्या संख्या आहेत त्या धन आहेत, ऋण आहेत, छेदात आहेत, अपूर्णांकात आहेत, दशांश अपूर्णांकात आहेत, कशा पण आहेत, त्या सगळ्या संख्याला काय म्हणतात? वास्तव संख्या. परिमय आणि अपरिमय संख्या मिळून जो संख्या समूह बनतो त्याला म्हणतात संख्या. आता आपण बघणार आहेत विषम संख्या. बरोबर, विषम संख्या, विषम संख्या कसं ओळखायचंय? तर विषम संख्या असतात बघा ज्या संख्येच्या एकक स्थानी एक, तीन, पाच, सात किंवा नऊ यापैकी एखादा अंक असतो. एकक स्थानावर एक, तीन, पाच, सात, नऊ यापैकी एखादा अंक असला की त्या संख्येला काय म्हणायचं? विषम संख्या म्हणायचं. विषम संख्या. मग एकक स्थान, संख्येचं एकक स्थान हे सगळ्यात उजवीकडे दिलेलं असतं. संख्येचं एकक स्थान म्हणजे इथं एक, इथं किती येतं? एक. मग ही विषम संख्या आहे, कारण एक असला तरी आहे, तीन असला तरी आहे, पाच असला तरी आहे, सात असला तरी आहे, नऊ असला तरी आहे. एक, तीन, पाच, सात किंवा नऊ यापैकी कोणता पण अंक एकक स्थानावर असला किती असती विषम संख्या. मग ही आहे का नाही? एकक स्थानावर किती येतं? तीन, म्हणजे ही पण विषम संख्या आहे. एकक स्थानावर किती येतं? सात, म्हणजे ही देखील विषम संख्या आहे. बरं, एकक स्थानावर किती तिथं? पाच, म्हणजे ही देखील विषम संख्या आहे. मग विषम संख्या म्हणजे काहीच नाही, काही नाही, इकडं काही बघायचंच नाही, इकडं काही बघायचंच नाही, फक्त एकक स्थान बघायचं. आणि एकक स्थानावर जर एक, तीन, पाच, सात किंवा नऊ यापैकी एखादा अंक असला की त्याला म्हणायचं विषम संख्या. त्याला काय म्हणायचं? विषम संख्या. आता आपण समसंख्या बघू. आता काय बघू आपण? समसंख्या. आता आपण समसंख्या बघू. समसंख्या काय बघू? समसंख्या. समसंख्या ज्या संख्येच्या संख्येच्या एकक स्थानी एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा किंवा आठ यापैकी एखादा अंक असतो त्या संख्येस समसंख्या असे म्हणतात. समसंख्या असे म्हणतात. उदाहरणार्थ, आता उदाहरण बघायचंय, काहीच नाही बघायचं. एकक स्थान, एकक स्थान, एकक स्थान हवं पाहिजे शून्य, दोन, चार, सहा किंवा आठ. मग ती बनती समसंख्या. मग एकक स्थान, एकक स्थान हस्त उजवीकडं, मग काही लिहा इकडं, उजवीकडं मात्र लिहा दोन, शून्य, दोन, चार, सहा नाहीतर आठ. शून्य, दोन, चार, सहा नाहीतर आठ यापैकी एखादा अंक. उदाहरणार्थ लिहू आपण एक, तीन, पाच, इकडं काही होऊ द्या, पण एकक स्थानावर मी लिहिले सहा, याचा अर्थ ही आहे समसंख्या. आपण दुसरी संख्या लिहू. एकक स्थानावर लिहिले मी शून्य, बाकीचा बारा भानगडी काहीच कामाच्या नाहीत. एकक स्थान, एकक स्थानावर शून्य आहे, याचा अर्थ ही संख्या सम आहे. ताणच घ्यायचं नाही. तीन नंबरची एखादी संख्या लिहून लिहू म्हणा काही बी. एकक स्थान, एकक स्थानावर आठ लिहू का? आठ, आठ लिहितो आठ. एकक स्थानावर किती लिहितो? आठ. म्हणजे ही पण काय होईल? समसंख्या.